तर मित्रांनो मग आपल्याला कुर्ली आली एक. तर मित्रांनो मग आपल्याला मोठ्या साईजची कुर्ली आली एक, बघा, मस्त 800 ग्राम एवढी बसेल. मस्त फिमेल फिमेल. तर मित्रांनो आपले मोठे पीस 1 2 3 4 5 6 आणि हा सातवा, आणि बाकीचे हे गावठी मीडियम मिक्स. नमस्कार मित्रांनो, मी उमेश टंडेल तुमचा पुन्हा स्वागत करतो आपल्या Nhava-Khadi Fishing या चॅनलवरती. तर मित्रांनो आज आपण आलोत जाळं उपवायला, बोरीची जी आपली चिंबोऱ्यांची जाळं असतात ना, ते 24 तास पाण्यामध्ये आपण बुडवून ठेवलेले असतात. तर आज आपण सकाळ सकाळ आलोत ती जाळं उपवायला, आपल्या सीलिंगच्या खाली आहे. तर बघूया आपल्याला किती चिंबोरे भेटल्यात आणि कुठल्या साईजचे भेटतात, ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. तर मित्रांनो कंटिन्यू राहा आणि आपल्या व्हिडिओचा आनंद घ्या आणि बघूया आपल्याला किती चिंबोरे भेटतात. तर आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असणार तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑलरेडी सबस्क्राईब केला असेल तर लाईक शेअर नक्की करा. तर चला आपण जाला उकवायला घेऊ. याला सुरुवात केली आहे, बघूया आपल्याला काय येते. ऑलरेडी आपण रात्री आलतो, तर बघा रात्री आपल्याला मस्तपैकी चिंबर लागल्यात, मस्तपैकी 5-6 मोठे मोठे छोटे मोठे मिक्स लागल्यात. अजून आपल्या 6 झाल्यात. तर बघूया काय लागते या 6 जाळ्यांमध्ये. तर मित्रांनो मग आपल्याला कुर्ली आली एक, समजली नाही, खालच्या खाली होती, दिसली नव्हती. तर होडीला खरखर खरखर आवाज येत होता ना, त्याच्यामुळे समजलं की काहीतरी लागतंय. कुर्ली आली मस्त की.
असं टाकाय काही बोलणार नाही ना.
मस्त की खालून ब्लॅक ब्लॅक कलर शेड झालेला आहे, म्हणजे थोडे कडक आहे, थोडी नाहीच पूर्ण कडक आहे. तर मस्त कुर्ले कुर्ली फिमेल. तर थोडासा या टायमिंगला कुर्लीच भेटतात. ॲक्च्युली हे आपले नवरात्री किंवा गौरी गणपतीच्या टायमिंगला कुर्ल्या भेटायच्या जास्त, तेव्हा कुर्ले कमी असायचे. पण आता सीझनमध्ये टाईम ना टाईम चेंज होत चालला आहे, त्याच्यामुळं खेकडे मच्छी मिलाचा टाईम चेंज होत चालला आहे. पुढे मागे पुढे मागे असे होत जातात. हे ॲक्च्युली गौरी गणपतीच्या टायमिंगला मिळतं आहे किंवा देव्यांच्या टायमिंगला, नवरात्रीच्या टायमिंगला भेटतो, पण आता भेटायला लागलेत दीपावलीच्या टायमिंगला. मस्त रठाणले, तर बघूया अजून आपल्याला काय भेटते. तर बघा मोठा चिंबोराला आहे, मस्त साईजचं आहे, काढून दाखवतोय.
असं पहिलं दिसत होतं.
आता पण नरम नाही व्हायला पाहिजे ना.
असताना कोस टाकलेला. मस्त पीस आहे मोठा, लाल भरक. तर मित्रांनो, आपल्याला मोठ्या साईजची कुर्ली आली एक. बघा, मस्त 800 ग्राम एवढी बसेल फिमेल. आणि चावली 800 ग्राम बसेल, पण आपल्या चावलीत आपल्याला घरी बसेल अशी तिची पावर असते. इटन भरलेले आहे, लाल लाल भरक. मस्त फिमेल, फिमेल कुर्ली. मेलचं असतं ते व्हाईट व्हाईट असते आणि असा व्ही टाईप असते, आणि फिमेलचं असते ना you type असते, यू. आणि फिमेलमध्ये ओळखाची कवटी मोठी असते आणि शिंगरं छोटी. मेलमध्ये कवटी छोटी आणि शिंगरं मोठी असतात. म्हणजे आपले तर मित्रांनो, आपण घरी आलो आणि घरी आल्यानंतर आपल्या चिंबोरे किती भेटले ते दाखवतोय. हे बघ, ऑलरेडी बघा मस्त की मोठ्या साईजचे चिंबोरे आहे. आता तुम्हाला किती आहेत टोटल ते दाखवतो. हा एक आहे मोठा, ठेवूया नंतर. 850 ग्राम. कुर्ली, कुर्ली किती आहे? 600 ग्राम.
बांधीला.
ठेव ना बांधून. गावठी इकडे मिक्स आहेत, खरपे आहेत. त्या त्यानुसार टाक बस. हे कुर्ली आहे. हे पण 600 बसले एवढे, 600 बसले. मीडियम साईज कुर्ली. नको.
दी नको.
तिथे मीडियम साईज बघा. अजून एक कुर्ली आहे. ही 700 बसेल, 734. 500 ग्राम एवढं जास्त. 500 टका. जोडप्याची चिंबोरी. अजून एक कुर्ली. 550. एक जोडप्याचा हा 900 ग्राम, 952.
बघ आपल्याला मोठे पीस किती? 1, 2, 3, 4, 5, 6. तर मित्रांनो, आपले मोठे पीस 1, 2, 3, 4, 5, 6 आणि हा सातवा. आणि बाकीचे हे गावठी मीडियम मिक्स. तर मित्रांनो, तुम्हाला आजची चिंबोऱ्यांची व्हिडिओ आवडली असेल, मस्तपैकी कुर्ल्या इटान भरलेल्या, कुर्ल्या कुर्ला कुर्ला इटान नाही भरलेला असतो इकडं, कुर्ला भरलेला आहे आणि कुर्ल्या इटान भरलेला आहे. मस्तपैकी सीझन असाच आहे, भरलेल्या कुर्ल्या इटान भरलेल्या. तर मित्रांनो, तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि जास्त तर शेअर करा. तर चला मित्रांनो, भेटू आपण अशाच नवीन व्हिडिओमध्ये.